पंचायत कार्यालय डोलारा येथे उपस्थित आहोत, बरोबर आहे?
हो.
तुम्ही ग्रामपंचायत डोलारा अंतर्गत असणाऱ्या गावचे तुम्ही रहिवासी आहात. आपलं नाव सांगा आणि आपल्या काय समस्या ग्रामपंचायत बाबत आहेत ते तुम्ही महाराष्ट्राला कळू द्या.
नमस्कार, माझं नाव मारुती दिगंबर पवळे, मी डोलारा येथील रहिवासी आहे. ग्रामपंचायतमध्ये अनेक वर्षापासून आमच्या गावामध्ये ग्रामपंचायतचा ऑपरेटर नाही. आ- ग्राम ग्रामसेवकाला तशी काही समस्या, अ, अ, अनेक नागरिकांना जन्म प्रमाणपत्र काढायची आवश्यकता असते आणि मृत्यू प्रमाणपत्र आवश्यकता असते, परंतु ग्रामसेवक तो काटकळंब्याला पाठवतो, काटकळंब्याला, कारण की तिथे का आहे ते ग्रामसेवकालाच माहीत. दुसरा मुद्दा, ग्रामपंचायतीमध्ये पाणी फिल्टरचे आपण बघू शकता सर, पाणी फिल्टरची व्यवस्था आपण गावामध्ये अ, एक सोडून आमच्या गावामध्ये पाणी पुरवठ्यासाठी दोन विहिरी आहेत, परंतु दोन्ही विहिरीला अशुद्ध पाणी आहे. आपण स्वतः जाऊन स्वतः चौकशी करू शकता. गावामध्ये आज तीन वर्ष झाल्यापासून गावात फिल्टर पाणी व्यवस्था करण्यासाठी गावापासून नावाला देखरूपीसाठी रंग रंगोटीसाठी अ, पाणी पुरवठ्यासाठी फिल्टर मशीन आणून ठेवलेले आहे, परंतु एकाही गावातल्या नागरिकांना स्वच्छ पाणी पुरवठा भेटत नाही. आपण गावामध्ये येताना आपलं अ, पाण्यानं स्वागत झाले असेल, न- न- नाली पाणी व्यवस्था पण नाही, न- कोणतीच नालीचं दुरुस्तीकरण नाही. पंधरा अगोदर यांनी कुठे नाली दुरुस्ती केली हे त्यांनाच ग्रामपंचायतलाच माहीत. आपल्याला येताना पाणी व्यवस्था व्यवस्थापनेचं कुठंच काही दिसत नाही. येताना गावात गावा रोडोकून येताना तुमचं पाण्यानं स्वागत झालेलं असेल कोणत्याच.
पवळे साहेब, तुम्ही जे हे कथन करताय, गावाची व्यथा, गावाचं दुःख, एक तरुण कार्यकर्ता उद्या ह्या गावाचा भावी आधारस्तंभ म्हणून ग्रामस्थ तुमच्याकडे पाहतात, पण या गावामध्ये ग्रामपंचायत म्हणले की लोकशाही आली, लोकशाही आली म्हणले का लोकशाहीचे काही नियम घालून दिले, त्याच्यामध्ये जशी ग्रामसभा आहे, ग्रामपंचायतची मासिक बैठक आहे, ग्रामपंचायतच्या सरपंचाचं वे- कर्तव्य आहे, अं, ग्रामसेवकाचं कर्तव्य आहे.
हा. हम्म. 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 हो, हो. हम्म.
या याचं निरीक्षण केलं असता तुम्हाला यांच्याबद्दल काय वाटतं?
घेतली ना सर.
तुमच्या अ, तुमच्या इथल्या गावातल्या प्रत्येक नागरिकांना तुम्हाला अ, तुम्ही विचारू शकता, ग्रामसेवक हा सव्वीस जानेवारी रोजी उ- आव- उपस्थित असणं आवश्यक असते असतो, परंतु ग्रामसेवक हा सव्वीस जानेवारी तो त्याचा स्वतः प्रतिनिधी म्हणून कोणता होता, त्या प्रतिनिधीने आम्हाला लेटर दिलं नाही अनुपस्थित. त्या- मधुकर मोरे हा ग्रामसेवक आहे, स्वतःला स्वघोष स्वयंघोषित अधिकारी सेवक आहे तो, परंतु स्वतःला एक शिव मॅडमच्या हाताखाली पी ए असं म्हणणार स्वतःला म्हणून घेणार आहे तो.
ग्रामसेवकाचं नाव सांगू?
ग्रामपंचायत ग्रामपंचायत मासिक सभा हा मासिक सभा हा तुम्हाला एकाही नागरिकाला विचारा तुम्ही गावातल्या, मासिक सभा हा ग्रामपंचायतीमध्ये झालीच नाही. मासिक सभा झाली असेल तर तुम्ही जिओ टॅगिंगचे फोटो दाखवा. मासिक सभेला तुम्ही ग्रामपंचायत मा- मासिक सभा घेताना ग्राम मासिक ग्रामसभा घेताना तुम्हाला जिओ टॅगिंगचे फोटो आवश्यक असणं उप आवश्यक राहणं हे कायदेशीर बंधनकारक आहे.
ग्रामसभा.
परंतु गावातल्या कोणत्याही नागरिकाला विचारा, कोरम पूर्ण आवश्यक आहे. मासिक ग्रामसभेचा कोरम पूर्ण करणं हे सुद्धा आवश्यक आहे, परंतु ग्रामसभे मासिक ग्रामसभा तर होतच नाही. राहिला विषय मनरेगाचा, अधिनियम दोन हजार तेरा दोन दोन तेरा ऑक्टोबर दोन हजार सोळा नुसार ग्रामपंचायतीमध्ये दक्षता समिती राहणे हे बंधनकारक आहे. ग्रामपंचायतीमध्ये दक्षता समिती बंधन दक्षता समिती नाहीच. दक्षता समिती कशा का, का कशा करता असते? दक्षता समिती ही रोजगार हमीच्या कामावर नियंत्रण ठेवणे, विविध विविध योजना येणाऱ्या ते लोकांना लोकांपर्यंत पोहोचणे याच्याकरता दक्षता समिती असते. दुसरा मुद्दा, अधि मनरेगा अधिनियम दोन हजार पाच नुसार गावात दर महिन्याला रोजगार दिवस पाळणा हा बंधनकारक असतो. रोजगार दिवस आमच्या गावातल्या कोण्याही नागरिकाला विचारा, रोजगार दिवस पाळला जातो का? दर महिन्याला कोणताच रोजगार दिवस साजरा केला जात नाही आमच्या इथे.
तुमच्या इथं घरकुलाचा एक प्रश्न मोठा तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये गाजतोय सध्या. पूर्ण जिल्ह्याचं लक्ष एक वाघमारे नावाच्या एका विद्यार्थ्यांना तिथे एक पत्र दिलेलं आहे आणि त्याबद्दल इथे एक पंचनामा वगैरे झालेला आहे या गावामध्ये. तर त्या घरकुलाच्या प्रश्नाबद्दल काय मत काय तुमचं आणि घरकुलाकडे कसं बघता तुम्ही?
पंचनामा हा तिथं जाऊन कर त्या घरकुलाच्या ठिकाणी जाऊन केलेला असतो, करायचा असतो. परंतु त्या दिवशी जो अधिकारी आलेला आहे ते ग्रामपंचायत देशपांडे ज्या नावाचा अधिकारी आलेला आहे, पण पंचायत समिती लोह्याचे विस्तार अधिकारी, तो हा ग्रामपंचायतच्या मधून बाहेर कुठेही गेला नाही.
देशपांडे नावाच्या अधिकारी, पंचायत समिती लोह्याचे विस्तार अधिकारी.
पंचनामा हा त्या जागेवर जाऊन स्वतः करायचा असतो. आपल्या माझ्या माहितीनुसार, तुमच्या माहितीनुसार पंचनामा हा त्या जागेवर जाऊन पंचनामा करायचा असतो. त्या जागेवर तिथं जमल्या त्या जागेवर गेल्याच्या नंतर तिथं उपस्थित संख्या, गावचा पोलीस पाटील राहणं आवश्यक आहे, गावातले प्रतिष्ठित नागरिक असणं आवश्यक आहे, सरपंच राहणं आवश्यक आहे, ग्रामपंचायत ग्रामपंचायत ग्रामसेवक राहणं आवश्यक आहे. परंतु तिथं कोणत्या जागी त्या अधिकाऱ्याने पंचनामा कसा केला हे ग्रामपंचायतला व त्या अधिकाऱ्याला किती लड्डू घेऊन पंचनामा केले हे त्याला माहिती.
तुमचा एक प्रश्न.